आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काँग्रेसचे नेते व केंद्रातील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधात केलेल्या विधानाचा निषेध करत आज अंबरनाथमधील युवा सेनेने राहुल गांधी यांच्याविरोधात घोषणाबाजी करत आपला निषेध नोंदवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले आरक्षण कोणीच संपवू शकत नाही, अशी भूमिका घेत आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथमधील युवा सेनेचे संदीप देशमुख, गणेश लाटे, अमर तांदळे, राजकुमार जामखंडीकर, अजिंक्य पाटील, निशांत पाटील, महिला आघाडीच्या विद्या सातपुते, रमा पारधी, लीना पाटील, अपेक्षा बद्रिके आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अंबरनाथ नगरपालिकेच्या आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून राहुल गांधी यांच्याविरोधात घोषणाबाजी केली आणि आरक्षण जिंदाबाद अशी नारेबाजीही केली. Bureau report, Kalantar news, Ambernath.